सर्वप्रथम आज ही सकाळी बातमी ऐकली. ज्या पद्धतीने आपण मोबाईल ऑन करतो किंवा टीव्ही पाहतो, त्या पद्धतीने मीही सकाळी सहज मोबाईल पाहत असताना, टीव्ही बघत असताना अचानक दादांच्या निधनाबद्दल माहिती ऐकली आणि अंगावरती काटा आला. दादा म्हणजे महाराष्ट्राचा दादा, दादा म्हणजे शब्दाचा पक्का, दादा म्हणजे नेक इरादा आणि दादा म्हणजे दादाचा वादा. दादा हा महाराष्ट्राला परिचित असणारे अजितदादा आपल्या शब्दातून येस तर येस, नो म्हणजे नो या विधानाने एखादं काम होणार का तर होणारच आणि एखादं काम होणार का नाही होणार स्पष्टपणाने सांगणारा एक दिलदार उमद नेतृत्व आज आपल्या सर्वांना पोरकं करून किंवा आपल्या महाराष्ट्राला आजचा दिवस मी म्हणेन काळा दिवस आहे. दादांचं बोलणं, दादांचं काम, दादांचं नेतृत्व, दादांनी जनसामान्यातून माणसं घडवली, नुसती माणसं नाही घडवली तर जनसामान्यातून, सामान्यातून, अतिसामान्यातून हिरे घडवले. आज दादाच्या जाण्याने प्रत्येकाला एक डोळ्यातून अश्रू येत आहेत आणि आपला माणूस आपल्यातून आज गैरहजर आहे याची उणीव भासत आहे. दादांनी पुण्यासारखी सिटी, दादांनी खेडेवस्ती, दादांनी ग्रामीण वस्त्या ह्या दादांच्या नेतृत्वातून विकसित केल्या आणि दादांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या कामाचा झपाटा निर्माण केला. दादांच्या जाण्याने आज सगळीकडेच हळहळ व्यक्त होत आहे, परंतु अजितदादा दादा दादा हजार होतील पण वादाचा पक्का दादा होणे नाही. पुन्हा अजितदादांना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली.
जयकारा जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा.